नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. सामाजिक कुरीत्यांपैकी सामाजिक विभत्सतेचं एक सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे बलात्कार. आणि या बलात्कारानं एकाचं आयुष्य नाही तर त्याची सगळं विश्वच नाहीसं होतं. सामाजिक परिप्रेक्ष्यात त्याला जगणं मुश्किल होतं, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट होतो. आणि अशाच वैराग्याच्या आणि अशाच शापित आयुष्याचं घेऊन सामाजिक जीवन जगताना त्या लोकांचे हाल पाहिले ना तर खऱ्या अर्थानं आपलं नरक तरी बरं अशाच म्हणण्याची वेळ आहे. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्र बदलापूरच्या घटनेने विभत्स होऊन निघाला आहे, महाराष्ट्रातील भूमिका, महाराष्ट्राच्या बाहेरची सुद्धा भूमिका, दोन्ही दोन्ही भूमिका पाहिल्यानंतर सामाजिक परिस्थितीमध्ये काय आपण कमवलंय हेच हात आता समोर येण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं संत परंपरेची वा परंपरा या महाराष्ट्राला लागू आहे ना, याचा वारसा घेऊन जगणारे लोक आज ज्या पद्धतीनं या विश्व अंधवासनेच्या ज जगात आपली जी प्रचिती घडवत आहेत, आता त्याला ही शाळाही अपुऱ्या राहिल्या आहेत. जी चिमुरडी मुलं की ज्यांचं आयुष्य आताशिक तर अजून अंकुरित व्हायचंय, त्यांच्यासोबत अशा पद्धतीच्या बलात्काराची भूमिका किंवा लैंगिक छळाची भूमिका बदलापूरमध्ये नाही तर सगळ्या महाराष्ट्रातल्या अनेक शाळेत घडत आहे. फक्त बदलापूर ते त्याच्यातल्या पालकांनी घेतलेल्या भूमिकेमुळं ही गोष्ट समोर आली. परंतु या सगळ्या गोष्टीच्या मागे काय असेल, कशा पद्धतीनं या सामाजिक घटनांना प्रोत्साहन मिळतं किंवा या लोकांना कशामुळे ही सगळ्या गोष्टी प्रोत्साहित करतात, तर त्याला सगळ्यात मोठं कारण आहे की शासनाचा पाहिजे त्या पद्धतीचा बडगा अजूनही या बलात्कारांवर बसलेला नाही. जेव्हा एकच गोष्ट जर वारंवार त्याच पद्धतीने जर त्याचं पुनरावृत्ती होत असेल ना, तर त्याच्यावर खऱ्या अर्थानं शासनाने आता पावलं उचलली पाहिजेत. ज्या पद्धतीने कोलकात्यामध्ये जी घटना घडली एका महिला डॉक्टरच्या संदर्भात, त्या महि त्या बिचारीचं एकतीसव्या वर्षी आपल्या आयुष्याची करुण अंत झाला, परंतु त्याच्यासोबत त्या परिवाराचा ज्या पद्धतीचा बलात्कार झालाय ना, त्या परिवाराच्या मानसिकतेवर जे बलात्कार झालाय ना त्या शासनाच्या वतीनं, तेही आता भरून काढणं शक्य नाही. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये सामाजिक परिस्थितीमध्ये स्वतःच्या मनात धुडकी बसून घेणारी ही घट घटना आहे.
कोणीच या घटनेच्या संदर्भातून सगळ्यांच्या मधून आतून लावा लावा उफळतोय, त्या पद्धतीने रक्त उफळतोय, परंतु ह्याच्यावर शासनाचे किंवा आपले सामाजिक कायदेच या पद्धतीचे नाही आहेत, तर हे लावे उचलून तरी काय होणार? त्या फक्त त्या घटनेपुरतं तुम्ही जर तुमच्यातली अंगातलं लावा तयार करत असताल आणि त्या घटना झाल्यानंतर तुम्ही निमूटपणे शांत पद्धतीने आपलं जीवन व्यापन करत असताना तर अशा घटना समाजात होतच राहणार. खऱ्या अर्थानं जर सामाजिक परिस्थितीमध्ये या गोष्टीला जर चाप द्यायचा असेल, या गोष्टीला खऱ्या अर्थाने तोंड बंद करायचं असेल ना, तर त्याच पद्धतीचे कठोर कायदे व्हायला पाहिजेत. कठोर कायदे म्हणतोय, परंतु जे कायद्याचे रक्षकच आहेत तेच या गोष्टीमध्ये कशा पद्धतीची दिरंगाई करतात ना, याचंही सगळ्यात श्रेष्ठ उदाहरण मिळालंय. घटना कोणतीही असो, पोलीस स्टेशनला त्या घटना नोंद करायच्या म्हणलं की अंगाला काटा यायला लागलाय. सदरील नऊ तारखेला घडलेली घडलेली घटना जवळपास आज अकरा दिवस उलटल्यानंतर या सगळ्या नागरिकांनी जेव्हा आंदोलन उभी केली तेव्हा प्रशासनाला जाग आली आणि कमिशनर समोर आले. त्या कलकत्त्याच्याही घटनेत याच पद्धतीने झालं. घरातल्या लोकांना सांगितलं की त्याची तिनं आज आत्महत्या केली आहे, परंतु जेव्हा परिस्थिती समोर आली तेव्हाच लक्षात येत आहे की तिच्यावर बलात्कार झाला आहे. तर अशा घटनांनी जर आपला देश होरपळून निघत असेल, स्त्रीत्वावर एवढा मोठा जर आघात होत असेल आणि आपण ज्या पन्नास टक्के स्त्रियांचं प्रतिनिधित्व या समाजामध्ये विकासासाठी अपेक्षित धरत असून, तर या गोष्टीला कशा पद्धतीने तुम्ही हाताळणार आहात? बोलाची कडी आणि बोलाचा भात करून जमणार नाही, विशाखा कमिट्या तयार करून जमणार नाही, दक्षता समित्या तयार करून जमणार नाही. तर या समित्यांच्या माध्यमातून तुम्ही दिलेली बगलं हीच आज खऱ्या अर्थाने कारणीभूत आहेत. पहिल्यांदा तरी शहरात तुम्हाला चिडीमार पथकं दिसत होती, रोमियो स्क्वॉड दिसत होते, परंतु ज्या पद्धतीनं हेच पथकं तयार झाल्यानंतर याच्या निषेधार्थ दुसरे लोक बोंबलायला सुरुवात होतात, त्या लोकांच्या खऱ्या तोंडात आता कोळशे घातले पाहिजेत. कारण खऱ्या अर्थानं जेव्हा तुम्ही माणुसकी या नात्याने जेव्हा तुम्ही सामाजिक भूमिकेत वागताना, तर अशा दुर्धान्य अपराधांना तुम्ही जे ज्या पद्धतीनं स्वतःची बगल देऊन जर स्वतःची मत लाटण्याचा प्रयत्न करत असताना, तर खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठे दोषी हे आहेत. वाच्यता काय? त्या प्रिन्सिपलवर कारवाई, त्या त्या शिक्षकांवर कारवाई, त्याच्या सहकर्म्यांवर कारवाई. अहो, कारवाई करण्याने होणार नाही. ही अद्दल ज्या लोकांनी करण्यासाठी प्रवृत्त केलं किंवा या गोष्टीसाठी कानाडोळा करणारे लोक हे तेवढेच अपराधी आहेत, हे लक्षात ठेवा.
विद्ये विनयन शोभते ही जी संकल्पना घेऊन शाळेच्या माध्यमातून सगळ्या घरात ज्ञानाचा प्रकाश पसरणाऱ्या या शिक्षण संस्था अशा पद्धतीने लैंगिक अत्याचाराचे अड्डे होत असतील ना, तर खऱ्या अर्थाने समाजाला सगळ्यात विभत्स आणि सगळ्यात घाणेरडी लागलेली ही परंपरा आहे. तुम्ही आम्ही जेव्हा सार्वजनिक जीवन जगताना जर आपण आपल्या भूमिका जर मांडत, विवेकानंदांच्या भूमिका जर आम्ही आमच्या समोर आणू आणू शकत नाहीयेत, तर तुम्ही तुमच्या परिस्थितीनं आज ज्या पाश्चात्य वारा वाऱ्याच्या डोलावर तुम्ही ज्या डोलतायत ना, त्या खऱ्या अर्थाने त्याला कारणीभूत ही संस्कृती. माय बहीण आत्या मावशी हे म्हणण्याची जी संस्कृती संपली ना, त्या संस्कृतीनंच आज ही परिस्थिती आणून ठेवलेली आहे. आणि यालाच म्हणतात की आधुनिकतेची झालर. अहो काय ही आधुनिकता, ज्या चिमुरड्यांना अजून सामाजिक भूमिका अ ब क सुद्धा समजलं नाहीये. आईच्या आईच्या वटीतून सामाजिक परिस्थिती शिकण्यासाठी ती शाळेत पदार्पण करते, तिला खेळण्याच्या माध्यमातून तिचं हे विश्व आताशी कुठंतरी समोर येण्याचे प्रयत्न सुरू होते आणि त्याच चिमुकट्या अंकुरित त्या मुलींवर बलात्कार होऊन म्हणजे लैंगिक छळ होणं म्हणजे किती दुर्दैव अवस्था आहे. मनाला हेलवतंय की ज्या लेकरांना आपण आपल्या अंगा खांद्यावर खेळून आपल्या पोटात आपण तळहाताच्या फोडासारखं जपतो, त्या लेकरांसोबत या पद्धतीचे कार्य चाळे. आणि आज खऱ्या अर्थानं महिलांनी जोपर्यंत जिजाऊची आणि राणी लक्ष्मीबाईची भूमिका घेत नाहीत ना, तोपर्यंत या प्रकारच्या दुर्गंध आणि काय म्हणता येईल वासनांध भस्मासुरांना खरा चोप बसणार नाही. हे वासनांध भस्मासुरच आहेत. जिकडं बघितलं तिकडं त्यांना आई बहीण माय माऊली दिसत नाही, दिसतायत फक्त कोण आहे ते एक शरीर. आणि या शरीरावर वासनिक नजरा घालून सामाजिक परिस्थितीमध्ये नवीन नवीन प्रकारचे पायंडे पाडण्याची ही पद्धत आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने आता रोमियो स्क्वॉड, चिडीमार पथकं या प दक्षता समित्या ज्या केल्या आहेत ना, त्या खऱ्या अर्थाने दक्षता केंद्रित करायला पाहिजे. विशाखा समित्या ज्या केल्या आहेत ना, त्या कार्यालयीन कामांमध्ये जर त्या स्त्रीला कसले, अहो तुम्हाला सांगतो, स्त्री कितीही केली तर शेवटी सामाजिक उमऱ्याच्या त्या आड तिनं तिची मर्यादा झाकलेली आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा हे भस्मासूर फायदा घेत आहेत. कुटुंब कुटुंब सुद्धा आपल्या आपल्या बदनाम्या होऊ नयेत, आपल्यावर सामाजिक बहिष्कार येऊ नये, सामाजिकतेमध्ये आपल्याला मिसळताना अडचण येऊ नये म्हणून निमूटपणे गिळणारी ही गोष्ट आज खऱ्या अर्थानं समोर आणण्याची गरज आहे. मला कौतुक करावं लागेल त्या बदलापूरच्या पालकांचं की ही गोष्टीवर त्यांनी आवाज उठवला, पोलिसांची कानं उघडली. पण पोलीस एवढे बहिरे होते, कुंभकर्ण कुंभकर्णाच्या या एवढ्या गाढ झोपेत होते की त्यांना नऊ तारखेची घटना वीस तारखेपर्यंत पटलावर आणण्यासाठी मोठे मोठे ढोल नगाडे वाजावं लागले. आज त्या कमिशनरांचं जेव्हा मी स्टेटमेंट ऐकलं ना तर मला लाज वाटत होती की ते कमिशनर असं बोलू कसे शकतात. साहेब, तुम्ही जर चांगल्या पद्धतीची कार्यव्यवस्था जर तुमची अवलंबली असती ना, तुम्ही चांगल्या पद्धतीने कार्यरत असलेले तर मग तुमचे कर्तव्यदक्ष अधिकारी राहिले असते ना, त्या पालकांनी जेव्हा या गोष्टीची दखल तुमच्या कार्यालयात येऊन मांडली असती ना, तेव्हाच उचललेले पावलं जर ही उचलली असती तर आज या पद्धतीच्या बदलापूर बंद करण्याची वेळ आली नसती. समाजामध्ये अशा भस्मासुरांना पायाखाली चिरडणंच हे सगळ्यात चांगलं उदाहरण आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं जोपर्यंत समाजातल्या कुरीत्या बंद करायच्या असतील तर त्याच्यावर कठोर कारवाई करणं आणि सामाजिक सामाजिक वलयाला एक नवी दिशा देणं हेच ख खऱ्या अर्थाने संयुक्तिक वाटेल. जेव्हा दिल्लीतला निर्भया कांड घडलं त्याचे न्याय मिळायला नऊ नऊ दहा दहा वर्ष आपल्याला उलटावी लागली, तर अशा पद्धतीचं जर आयुष्य या नराधमांना मिळत असेल ना तर मग नराधमांची मजल का वाढणार नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा खऱ्या अर्थानं जर सगळ्यात मोठी दोषी कोण असेल तर ही प्रशासन व्यवस्था आणि निर्माण केलेले कायदे याला दोषी आहेत. आणि या कायद्यांच्या माध्यमातून आता तरी शासनाने किंवा राज्य ज्यांच्या ज्यांच्या जे आमचे मायबाप वर बसले दिल्लीमध्ये मुंबईमध्ये त्यांनी आता तरी या गोष्टीची दखल घ्यावी आणि आपल्या डोळ्यांनी आपल्या डोळ्यात अंजन घालून कमीत कमी याच्यावर कठोर कारवाई करण्याचे कायदे पारित करावे, एवढीच नम्र विनंती. नमस्कार.